आमदार साहेब, नरकयातना संपणार कधी? स्मशानभूमीचे काम दिडवर्षापासुन रखडल्याने पावसात अंत्यविधी करण्याची नामुष्की. बीड तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कलचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लिंबागणेश येथील स्मशानभूमीचे काम संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे रखडलेले असून पावसात अंत्यसंस्कार करावे लागत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून सरण रचून ठिय्या आंदोलन केल्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी 1.5 वर्षांपूर्वी स्मशानभूमीसाठी मंजूर केलेल्या 8 लक्ष रुपयांच्या निधीतून अद्याप काम पूर्ण का नाही? त्यामुळे आमदार संदीप क्षीरसागर साहेब नरकयातना संपणार कधी आणि लिंबागणेश येथील स्मशानभूमीचे काम पूर्ण होणार कधी, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी विचारला आहे.
आपण या ठिकाणी बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश या ठिकाणी आहोत. ही स्मशानभूमीची जागा आहे. 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही या ठिकाणी सरण रचून ठिय्या आंदोलन केलं होतं तेव्हा आमदार संदीप क्षीरसागर यांनी 8.5 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता, दिला होता. मात्र गेल्या 2 वर्षापासून हे काम रखडलेलं आहे आणि आज पावसामध्ये या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्याची वेळ येते. माझा प्रश्न आमदारांना असा आहे की आमदार साहेब, नेमकं या नरकयातना संपणार आहेत कधी? तुमचा हा आमदारकीचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर वारंवार की नेमकी स्मशानभूमी जी बांधलेली आहे ती नेमकी लोकांचे मूलभूत सुविधासाठी आहे का तुमचे ठराविक गुत्तेदार पोचण्यासाठी आहे, हा माझा प्रश्न आहे. आणि 2 वर्षापासून रखडलेलं काम नेमकं कधी पूर्ण होणार हा आमचा आमदार साहेबांना प्रश्न आहे माझा.